नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आली मी तुमच्या भेटीला एक छान मस्त व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि तो जास्तीत जास्त शेअर करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे ते म्हणजे आता साड्या तर आपण कार्यक्रमांसाठी, सणावारांसाठी, कुठल्याही फंक्शनसाठी घेत असतो, नेसत असतो, छान त्या स्टायलिंग करत असतो. बट साडीच्या किमतीपेक्षा ना ती तुम्ही स्टाईल कशी करता ना ह्याच्यावरती सगळा गेम डिपेंड असतो. तर मी आज तुम्हाला इकडे सांगणार आहे की आपल्याकडे अशा बऱ्याच साड्या असतात आपल्या वॉर्डरोबमध्ये आणि आपल्याला कधी कधी कळत नाही, सुचत नाही की कुठल्या कार्यक्रमाला आपण कोणती साडी वेअर करायला पाहिजे, मग ती कशा प्रकारे स्टाईल करायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी साडी दाखवणार आहे ज्याच्याबरोबर मी इकडे वेगवेगळे असे माझे 6 लुक्स तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की क्विकली कशा प्रकारे तुम्ही तुमचा स्टायलिंग गेम चेंज करू शकता फक्त एका साडीबरोबर. तर अशा प्रकारे मी वेगवेगळे लुक्स इथे क्रिएट केलेले आहेत ते माझ्या इमॅजिनेशनने. जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की मी कशा प्रकारे ही साडी स्टाईल केलेली आहे. सो ज्या साडीबद्दल मी इतकं बोलतेय तर ती आहे ही सुंदर अशी साडी आणि खास करून ह्याचा जो रंग आहे ना तो बघा. हा रंग ना मला असं वाटतं की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, कारण की मी हा कलर खूप जास्तीत जास्त बघते आणि मला सुद्धा पर्सनली हा कलर खूपच आवडलाय. आणि मला हे इकडे तुम्हाला दाखवून द्यायचे की कशा प्रकारे तुम्ही हा रंग वेगवेगळ्या रंगाबरोबर कॉम्बिनेशन करू शकता आणि त्याच्यासोबत तुमचं वेगवेगळ्या प्रकारे स्टायलिंग करू शकता. तर सगळ्यात आधी आपण इकडे साडीबद्दल बोलूया. तर ही बघा, ही आहे साडी जी मी घेतलेली आहे meeshoवरून आणि जॉर्जेटच्या फॅब्रिकमध्ये easy to drape, easy to carry अशी ही साडी आहे. आणि ह्या साडीला असा वेगळा पदराचा पोर्शन नाहीये, तर स्टार्ट टू एंड अशीच डिझाईन तुम्हाला ऑल ओव्हर the sari मिळणार आहे. तर हे बघा, इकडे अशी वरती तुम्हाला ही अशी बॉर्डर मिळतेय. ठीक आहे, बघताना तुम्हाला असं वाटेल की हे थोडंसं सिल्वर जरीचं काम आहे का, बट तसं नाहीये. हे हलकसं गोल्डमध्येच आहे. ह्याच्यावरती जे विविंग केलेलं आहे ते साडी ऍक्च्युली खूप सुंदर आहे ही. आणि मेन म्हणजे फॅब्रिकमुळे तर ही साडी मला खूप खूपच आवडली. आणि जरी विविंगचं काम असल्यामुळे तर तुम्ही कुठल्याही सणावाराला, कार्यक्रमाला ही साडी खूप छान प्रकारे नेसून तुमचा सुंदर असा लुक तुम्ही फ्लॉन्ट करू शकता. साडीची लेंथ पण खूप छान आहे आणि ह्या साडीबरोबर जे त्यांनी कॉम्बिनेशन म्हणून दिलेलं आहे तर त्याला कलर कॉन्ट्रास्ट असं त्यांनी इथे ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर छान असा पर्पल कलरचा त्यांनी कॉम्बिनेशन दिलेला आहे. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन दिसत आहे. आता त्या कलरला तुम्ही निऑन ग्रीन बोला, पॅरेट ग्रीन बोला, लाईट ग्रीन बोला. बघा, अशा जांभळ्या रंगाचा त्यांनी इकडे तुम्हाला ब्लाऊज पीससाठी कपडा दिलेला आहे वेगळा आणि ह्याच्यावरती सेम डिझाईन तशीच आहे जशी त्या साडीवरती आहे, फक्त कलर वेगळा आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला इकडे त्यांनी ब्लाऊज पीस दिलेला आहे. सो डेफिनेटली तुम्ही ते स्टिच करून घेऊ शकता तुम्हाला हव्या त्या डिझाईन मध्ये, पॅटर्न मध्ये.
तो साडी तर मी इकडे तुम्हाला हायली रेकमेंड करेन, तुम्ही नक्कीच ही परचेस करू शकता meeshoवरून. खूप सुंदर साडी आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला इकडे सुंदर दिलेलं आहे. आता वळूया की मी ही एक साडी कशा प्रकारे स्टाईल केली. सो सगळ्यात पहिला जो लुक माझा क्रिएट केला मी त्या साडी बरोबर, तर त्याच्या वेळेला मी काय केलं की जसं की नॉर्मली बघा साडीचा जो रंग असतो त्याच रंगाचं ब्लाऊज पीस पण असतं. बऱ्याचशा साड्यांमध्ये त्याच रंगामध्ये ब्लाऊज पीस दिलेला असतं आणि आपण ते कट करून ब्लाऊज शिवून घेतो. आणि सेम रंगामध्ये जेव्हा तुम्ही साडी आणि ब्लाऊज असं दोन्ही रंगामध्ये ठेवता तेव्हा त्याला एक मोनोटोन लुक आपण बोलतो खरं तर, ठीक आहे. तर मग अशा वेळेला काय होतं ना की तुमची उंची पण खूप छान दिसते. एकच सलग रंग वरपासून खालपर्यंत बघितल्यानंतर पूर्णपणे एक प्रकारचं ते इल्युजन होतं की तुमची हाईट खूप जास्त आहे असं दिसून येतं ते. तर इकडे मी काय केलं की माझ्या साडीचा जो रंग आहे ना सेम त्याच रंगाचं ब्लाऊज मी वेअर केलं माझ्या पहिल्या लुकमध्ये. सो हे बघा, हे आहे ते ब्लाऊज जे मी त्या साडी बरोबर पेअर केलं. सुंदर असं ब्रोकेडचं ब्लाऊज आहे हे. तर मी इकडे काही तुम्हाला ब्लाऊजची जास्त इन डिटेल देणार नाही कारण त्याचा वेगळा व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती नंतर येणारच आहे. आणि सेम साडी आणि ब्लाऊज ह्या दोन्हींचा कलर मी एकच ठेवला, त्यामुळे त्याच्यावरती मी जी ज्वेलरी पेअर केली, आता गोल्डन मध्ये माझा ब्लाऊज आणि साडीचं हे जात होतं तर त्याला मी गोल्डन ज्वेलरी चूज न करता मी ज्वेलरीमध्ये जी मोत्यांची ज्वेलरी असते ना त्याला मी प्रेफरन्स दिला, का तर त्याच्यावरती ते छान प्रकारे उठून दिसावं म्हणून. आणि इकडे मी थोडासा एक ट्रॅडिशनल असा लुक द्यायचा प्रयत्न केलाय. टिपिकल आपले जे मराठमोळे असे जे आपले असतात दागिने, छान असा तो मी नथ पेअर केली आणि नथीसारखाच असा तो माझा सुंदर असा छोटासा एकदम पर्ल्सचा असा तो चोकर आहे. त्याच्यासोबतचेच इयरिंग्स मी घातले आहेत आणि एक तन्मणी जो आपला नेकलेस असतो सो तशामध्ये मी घातलेला आहे. पूर्णपणे मी मोत्यांची ज्वेलरी इकडे घातलेली आहे आणि सिंपल असा माझा हा लुक मी ठेवलेला आहे, पण तरी सुद्धा तो खूप छान दिसतोय. सो अशा प्रकारे तुम्ही मोनोटोन लुक तुमचा क्रिएट करू शकता. ज्या रंगाची साडी त्याच रंगाचा ब्लाऊज, अशा प्रकारे तुम्ही थोडी वेगळी त्याच्यावरती ज्वेलरीचा विचार करून तुमचा लुक तुम्ही छान प्रकारे क्रिएट करू शकता. सो हा झाला माझा पहिला लुक. तर सेकंड लुकमध्ये मी इकडे काय केलं, साडी तीच आहे, ब्लाऊज मी बदललाय. तर ब्लाऊजला आता इकडे मी colour combination, contrast colour combination मध्ये मी खेळली आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे ना की तुम्हाला कलरचं कॉम्बिनेशन आणि त्याचं थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे. आता निऑन ग्रीन किंवा पॅरेट ग्रीन या कलर बरोबर शक्यतो जे कलर सुंदर दिसतात, छान त्याच्याबरोबर मर्ज होतात, छान दिसतात, अशा प्रकारचे कलर मी इकडे चूज केले. त्यातलाच मी कलर चूज केला तो म्हणजे पिंक कलर. माझ्याकडे पिंक कलरचा ब्लाऊज आहे, सो हे मी त्याच्याबरोबर पेअर केलं आणि त्या साडीला सुद्धा आणि त्या ब्लाऊजमुळे खूप एक सुंदर असा लुक मला मिळाला. तो साडी बरोबर ते पिंक कलरचं ब्लाऊज खूप सुंदर जात आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता. जे माझे ट्रायल केलेले आहे त्याच्यावरून तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आणि माझ्या ह्या ब्लाऊजवरती थोडंसं डायमंड आणि जे सिक्वेन वगैरे लावलेले आहेत. तर मी इकडे एडीचा माझा सुंदर असा एकदम असा त्याच्यावरती मोराची डिझाईन असलेला असा मी एडीचा नेकलेस घातला आणि त्याच्यावरचेच मी इयरिंग्स पेअर केले. आणि मेन म्हणजे त्या माझ्या नेकलेसमध्ये सुद्धा थोडंसं एक पिंकिश असं त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन होतं. सो त्याच्यामुळे तो नेकलेस सेट ह्याच्याबरोबर एकदम व्यवस्थित जात होता. ह्या साडीबरोबर ते ब्लाऊज खूप छान दिसत होतं. आणि अशा प्रकारे मी थोडीशी हेअरस्टाईल पण इकडे चेंज केली. पहिल्या हेअर ह्याच्यामध्ये मी थोडे सिंपल असे हेअर ओपन ठेवले होते आणि ह्याच्यामध्ये मी थोडेसे ते पोनीटेल सारखे बांधले. त्याच्यामुळे पण आता हेअर स्टाईल पण तुम्ही चेंज करता तेव्हा पण तुमचा लुक खूप वेगळा दिसतो. सो अशा प्रकारे मी इकडे माझा हा दुसरा लुक माझा कंप्लीट केला. त्यानंतर तिसऱ्या लुकमध्ये मी काय केलं की साडी आणि त्याच्यामध्ये जे ब्लाऊज पीस मी तुम्हाला पहिलं दाखवलं होतं, तर त्याच्यामध्ये कसं पर्पल कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं होतं. सो इथे मी तेच पिक केलं, पर्पल कलरचं ब्लाऊज घेतलं जे meeshoवरून मी घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर अफोर्डेबल रेंजमध्ये हे ब्लाऊज आहे. ते आहे हे सुंदर असं ब्लाऊज तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरी पण किती सुंदर दिलेली आहे. छान मस्त ह्याच्यावरती ब्रोकेडचं असं जरी विविंगचं काम आहे. मला हे ब्लाऊज अतिशय आवडलं आणि अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला खूपच सुंदर हे ब्लाऊज मिळते. सो हे ब्लाऊज आणि मेन म्हणजे हा कलर, तर ह्या कलर आणि तो कलर हे दोन्ही रंग एकमेकांना खूप छान एकदम कॉम्प्लिमेंट करतात. जांभळा आणि तो जो निऑन ग्रीन किंवा पॅरेट ग्रीन पोपटी कलर तुम्ही बोलू शकता, तो कलर एकमेकांना खूप छान कॉम्प्लिमेंट करतात. सो अशा प्रकारे मी त्या साडीबरोबर हे ब्लाऊज पेअर केलं आणि थोडीशी हेअरस्टाईल मी म्हणजे जसं आपला नॉर्मल अंबाडा असतो तसं मी बांधला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गजरे वगैरे लावले आणि सिंपल एडीचा थोडासा त्याच्यामध्ये गोल्डन अँड डायमंड असं थोडंसं त्याला हिंट आहे त्या नेकलेसमध्ये. सो सिंपल असा मी तो एडीचा चोकर आणि त्याच्यामधलेच इयरिंग्स असे मी घातले. सो अशा प्रकारे मी माझा इकडे जो माझा तिसरा लुक आहे तो मी कंप्लीट केलाय. आता चौथा लुक जो मी केलेला आहे त्याच्या चौथ्या लुकमध्ये मी निऑन ग्रीन कलर बरोबर रॉयल ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन केलं आणि तुम्हाला खरंच सांगते ह्या रंगाचं कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय सुंदर दिसतंय एकदम. आणि हे दोन्ही रंग सुद्धा एकमेकांना इतक्या सुंदर प्रकारे कॉम्प्लिमेंट करत होते ना की तुम्ही स्वतःच बघू शकता की किती सुंदर दिसतायत हे कलर एकमेकांसोबत. सो हे मी एक रॉयल ब्ल्यू कलरचं अतिशय हेवी एम्ब्रॉयडर्ड असं ब्लाऊज घेतलेलं आहे. त्या साडीसोबत मी हे ब्लाऊज पेअर केलं आणि हे सुद्धा अतिशय सुंदर दिसत होतं. आणि ज्वेलरीमध्ये मी काय केलं, माझ्याकडे एक सुंदर असा थोडासा असं म्हणजे त्याच्यामध्ये गणपतीचं असं हे आहे डिझाईन आहे आणि तो असा छान मोत्यांचा असा एक नेकलेस मी घेतलाय meeshoवरून. तो पण मला खूप लेट डिलिव्हरी मिळाली त्याची, त्यामुळे गणेश चतुर्थीच्या हे जे दिवस गेले ह्याच्यामध्ये मला बिलकुल तो रिसीव्ह झाला नाही, त्यामुळे मी तो तुम्हाला दाखवूही शकली नाही.
आणि मला आत्ता तो रिसीव्ह झाला, त्याच्यानंतर मी माझा हा लुक क्रिएट केला आणि मला खूप वाटत होतं की ह्याच्यासोबत मी तो नेकलेस सेट पेअर करावा. सो अशा प्रकारे मी तो नेकलेस सेट ह्याच्यावर पेअर केला आणि अगेन त्याला एक छान ट्रेडिशनल टच मिळाला आणि साडीला ते ब्लाऊज आणि ती ज्वेलरी खूप सुंदर प्रकारे कॉम्प्लिमेंट करत होती. आणि इथे मी थोडीशी हेअरस्टाईल परत चेंज केली आणि तुम्ही स्वतःच बघू शकता की किती वेगळा लुक इकडे माझा क्रिएट झालेला आहे. आणि अशा प्रकारे मी माझा चौथा लुक पूर्ण केला. त्यानंतर पाचवा लुक जो मी केला त्याच्यामध्ये मी काय केलं की निऑन ग्रीन बरोबर मी थोडंसं ग्रीन शेडमध्येच पण डार्कर शेडमध्ये गेली. आता कधी कधी काही लाईट कलर्स असतात ना, तर त्याच्यामध्ये ब्लाऊज चूज करताना तुम्ही डार्कर शेडमध्ये जाऊ शकता. त्याच्यापेक्षा थोडे 2 to 3 times higher अशी जी थोडीशी डार्क शेड असते ती तुम्ही डेफिनेटली ब्लाऊजसाठी चूज करू शकता. हेच फॉलो केलं आणि मी त्याच्यासोबत एकदम डार्क असा जो बॉटल ग्रीन कलरचा माझ्याकडे ब्लाऊज आहे हे अशा प्रकारे, तर ते मी त्याच्याबरोबर पेअर करून बघितलं आणि again it was looking amazing, कारण की हे सुद्धा त्या कलरला खूप छान प्रकारे एकदम मर्ज करून घेत होतं. ही साडी ह्या ब्लाऊज सोबत सुद्धा खूप सुंदर दिसत होती. Light green with dark green हे सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. सो मला तुम्हाला इकडे हेच दाखवून द्यायचं आहे की कशा प्रकारे तुम्ही कलरमध्ये खेळू शकता. मी इथे काही ज्वेलरीमध्ये जास्त काही एक्सपेरिमेंट केले नाही. तर मी सुंदर असे meeshoवरून हेवी इयरिंग्स घेतलेले आहेत झुमकामध्ये आणि त्याला छान सुंदर अशी चेन सुद्धा आहे, इयरिंग विथ चेन. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या हे तर खूप ट्रेंड करतात, झुमका जे लॉंग इयरिंग्स असतात त्याच्यासोबत जे चेन असतात ना ते सुंदर दिसतात कुठल्याही कार्यक्रमासाठी. एकदम बिंदास तुम्ही ज्वेलरीमध्ये काही समजत नसेल ना तर तेच तुम्ही पिक करू शकता. सो इथे मी तशाच प्रकारे माझा लुक क्रिएट केलेला आहे. हेअर मी सिम्पली ओपन ठेवलेले आहेत, काही जास्त त्याच्यामध्ये मी तामझाम केलेला नाही आणि तुम्ही स्वतःच बघू शकता की तो सुद्धा लुक किती सुंदर दिसतो. आणि लास्ट जो सिक्स्थ लुक मी केलेला आहे त्याच्यामध्ये मी काय केलं, त्याच्यामध्ये आता सगळ्यात जो सगळ्या ह्याला सामावून घेणारा जो रंग असतो तो म्हणजे आपला सोनेरी किंवा गोल्डन कलर तुम्ही बोलू शकता. आता हा कलर असा आहे की तुम्ही कुठल्याही कलर बरोबर तो अगदी मॅच करू शकता इझिली, कारण की गोल्डन कलर हा कुठल्याही कलर बरोबर छानच दिसतो. बट इथे एकच लक्षात ठेवायचं की साडीवरची जी तुमची डिझाईन आहे, जी तुमची जरी विविंगची साडी आहे त्याच्यावरती गोल्डन जरीचंच काम असलं पाहिजे. जर सिल्वर जरीचं असेल आणि त्याच्यावरती गोल्डन ब्लाऊज घातला तर ते एकदमच मिसमॅच दिसतं. सो नेहमी हे लक्षात ठेवा की सोनेरी जर तुमची बॉर्डर आहे तर सोनेरी तुम्ही ब्लाऊज डेफिनेटली त्याच्याबरोबर पेअर करू शकता. सो मी इकडे माझं जे मी लेटेस्ट ब्लाऊज घेतलेलं आहे सोच या ब्रँडचं, तर हे सुद्धा एकदम हेवी एम्ब्रॉयडरी फुल्ली सिक्वेन्सने भरलेलं असं हे ब्लाऊज आहे. मी तुम्हाला आधीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. काय केलं की त्या साडीला थोडासा मॉडर्न आणि थोडासा ग्लॅमरस असा लुक देण्यासाठी मी हे ब्लाऊज त्याच्याबरोबर पेअर केलं आणि तुम्ही स्वतःच बघू शकता की किती वेगळा लुक दिसतो इकडे माझा. आणि ज्वेलरीमध्ये मी एकदम जो थोडासा गोल्डन ह्याच्यामध्येच कुंदनचा असा मी एक नेकलेस पेअर केला आणि मी इथे इयरिंग्स टोटली स्किप केले, कारण की माझ्या गळ्यातला जो नेकलेस आहे तोच थोडा हेवी आहे आणि मी फक्त इकडे मांगटिका यूज केला. सो अशा प्रकारे मी थोडा वेगळा लुक ट्राय केलेला आहे इथे आणि केसांचा सिंपल एक साधासा बन मी बांधलेला आहे. That's it. मी यापलीकडे काही केलं नाही. एखाद्या फंक्शनसाठी, पार्टीसाठी तुम्ही तुमचा वेगळा असा लुक डेफिनेटली क्रिएट करू शकता. सो आधीच्या ट्रॅडिशनल लुकपेक्षा हा लुक मला थोडासा वेगळा करायचा होता. सो त्याच्यासाठी मी अशा प्रकारे हा लुक माझा क्रिएट केलेला आहे. सो अशा प्रकारे मी तुम्हाला इकडे दाखवले की एकच साडी घेऊन मी त्याला वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल केलेलं आहे. कशा प्रकारे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. सो डेफिनेटली तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुमची एखादी साडी वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकता. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे टॉप मोस्ट असे 6 लुक्स इथे तुम्हाला दाखवलेले आहेत. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटेन मी तुम्हाला असंच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.